आज आपण आंबट गोड आणि तिखट लागणारी एकदम चटपटीत अशी कवठाची चटणी बनवणार आहोत. ही कवठाची चटणी खायला एकदम पौष्टिक आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कवठाची चटणी बनविण्यासाठी इथे मी मीडियम साईजमधले दोन कवठ घेतलेले आहेत. आता हे कवठ आपण कोणत्याही जाड वस्तूने यावर कवठावरती ठोके मारून घ्यायचे आहेत, म्हणजे कवठ मधोमध कट होतं. बघा इथे मी खलबत्त्यामधल्या कुटण्याच्या साहाय्याने मी कवठाचे दोन भाग करून घेतलेले आहेत. बघा कवठ मस्त पिकलं गेलं आहे. याच पद्धतीने दुसरं कवठ देखील आपण फोडून घ्यायचं आहे. कवठ जर कच्चं निघालं तर त्याची तुम्ही हिरवी चटणी देखील बनवू शकता. इथे मी लाल तिखटची चटणी बनवत आहे. आता आपण या दोन्ही कवटामधून गर काढून घ्यायचा आहे. चमच्याच्या मदतीने गर काढून घ्यायचा आहे, म्हणजे कवठाच्या कवचाला लागलेला गर देखील आपल्याला इझी बाहेर काढता येतो, तो वाया जात नाही. याच पद्धतीने दुसऱ्या कवठामधला देखील गर काढून घ्यायचा आहे. दोन्ही कवटामधला इथे मी गर काढून घेतलेला आहे. आता हे कवच फेकून न देता ते आपण चटणी सर्विंगसाठी वापरणार आहोत. आता हा काढलेला गर आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे कवट गोड असल्यामुळे जास्त गूळ घेतलेला नाही. कवट जर आंबट असेल तर तुम्ही जास्त गूळ वापरू शकता. आणि त्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट देखील तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून हे सर्व साहित्य आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. त्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पाणी न टाकता सर्व साहित्य इथे मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. कवठाची चटणी तयार झाली. बघा या कवठाच्या चटणीमध्ये अधूनमधून या बिया दिसत आहेत, मात्र या बिया आपण जेव्हा ही चटणी खातो तेव्हा दाताखाली येतात, तेव्हा या चटणीची चव खूप छान लागते. ह्या बिया काढून टाकायच्या नाहीत, कारण या बिया देखील चवीला एकदम टेस्टी लागतात आणि पौष्टिक देखील आहेत. kavthachi chutney आपण सर्व करून घेऊयात. इथे मी कवठाचं कवच फेकून न देता त्यामध्येच ही चटणी सर्विंग करणार आहे. यामुळे ही चटणी दिसायला खूप छान दिसते आणि ही चटणी खायला देखील मजा येते. तुम्ही ही चटणी अशीच कोरडी खाऊ शकता किंवा तोंडी लावायला देखील घेऊ शकता. चवीला एकदम टेस्टी लागते. या पद्धतीने तुम्ही kavthachi chutney एकदा नक्की बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.